घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
उपमुख्यमंत्री अजित पवार, गौरव नायकवडी यांच्यात राजकीय चर्चा. सोमवारी इस्लामपूर येथील राष्ट्रवादी कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आले असता त्यांच्यासोबत कोल्हापूर विमानतळ ते इस्लामपूर गाडीतून प्रवास करण्याचा हुतात्मा समूहाचे नेते गौरव नायकवडी यांना योग आला. या प्रवासादरम्यान अनेक राजकीय व अराजकीय विषयांवर चर्चा झाल्याचे गौरव नायकवडी यांनी सांगितले. यावेळी नायकवडी म्हणाले, आदरणीय दादांचे तसेच स्वर्गीय पतंगराव कदम साहेब व स्वर्गीय आर.आर. आबा यांचे नेहमीच हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहावर प्रेम राहिले आहे. कालही दादांनी एकूणच हुतात्मा उद्योग समूहावर चर्चा केली व वैयक्तिक मार्गदर्शन केले. स्वर्गीय अण्णांच्या प्रती असणारा जिव्हाळा त्यांनी आपल्या भाषणातून इस्लामपूर येथे व्यक्त केला. खरं तर आदरणीय अजितदादांना महाराष्ट्राचे दादा का म्हटले जाते ते जवळून पाहिल्यानंतर अनुभवता येते. दादांच्या बरोबर झालेला प्रवास स्मरणीय राहील.
कार्यालयाचा इथे उद्घाटन सोहळा केदारदादांनी घेतला. त्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी आणि राहुल दादा महाडिक आम्ही दोघं प्रमुख पाहुणे म्हणून होतो. खऱ्या अर्थानं पवार घराण्याचे आणि नागनाथ अण्णांच्यापासून जे कौटुंबिक एक संबंध आहेत त्या संबंधातून आम्ही ह्या ठिकाणी हजर राहिलो होतो. आणि नक्कीच दादा एक सहकारला बळ देणारा आणि ताकद देणारा नेते आहेत आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहायची भूमिका असणारे दादा आहेत. ॲक्च्युली वाळवा तालुक्यातून भविष्यात नक्कीच चांगले काही निर्णय होतील आणि दादांना नक्कीच बळ मिळेल.
तुम्ही प्रवेश केलाय काय?
नाही, नाही, नाही केलं, नाही केलं.
क्रांतीवीरांचा तालुका म्हणून हा ओळखला जातो. या तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये इंग्रजांना हाकलून देण्याचं काम मग पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी असतील, स्वातंत्र्य सैनिक पांडू मास्तर असतील, हुतात्मा किसन अहिर साहेब असतील इत्यादींनी केलंय. स्वातंत्र्य पूर्व आणि स्वातंत्र्यानंतर देखील पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी महाराष्ट्रात तसंच देशात देखील गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे लोकांना हुतात्मा उद्योग समूह आणि चळवळीच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम हे केलेलं आहे. ही देखील एक समाधानाची बाब आहे. आज ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेत असताना प्रत्येक बाबतीमध्ये नवीन पिढी ही देखील पुढे येते, चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम करते, त्याचंही समाधान आमच्यासारख्या सर्व सहकारी मित्रांना आहे.